लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कृषी मालाचे नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळावी यासाठी गेल्या सरकारमध्ये कृषीमंत्री दादा भुसे यांनी 1 रुपयात पीक विमा काढण्याची योजना सुरू केली. मात्र यामध्ये बहुतांश शेतकऱ्यांनी बोगस अर्ज सादर केल्याचं समोर आलेलं आहे. विद्यमान कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या नाशिक जिल्ह्यात तब्बल 5,250हून अधिक बोगस अर्ज आढळून आल्याचं समोर आलं आहे. पंतप्रधान पीक विमा योजनेमध्ये राज्याचा 40% वाटा आहे. मात्र राज्य शासनानं एक पाऊल पुढे टाकत शेतकऱ्यांची पीक विम्याची रक्कम भरून शेतकऱ्यांना केवळ 1 रुपयात पीक विमा योजना सुरू केली. मात्र यामधील राज्यातील विविध केंद्रावर बोगस पद्धतीनं पीक विमा काढण्यात आल्याचं उघड झालेलं आहे. यामध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा आकडा सर्वाधिक आहे. नाशिक जिल्ह्यात 5172 शेतकऱ्यांनी 3600 हेक्टर क्षेत्रावर बोगस पीक विमा उतरवलेला आहे. कृषी विभागानं विमा कंपन्यांना बोगस पीक विमा उतरवणाऱ्या शेतकऱ्यांचा विमा रद्द करण्याचा आदेश दिलेला आहे. बोगस पीक विमा उतरवलेल्या शेतकऱ्यांचा विमा रद्द करण्यात येणार असल्याची माहिती कृषी अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. कृषी विभागाच्या या पडताळणीनंतर सरकारच्या तिजोरीवरील कोटी रुपयांचा भुर्दंड यामुळे वाचलेला आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा आकडा बोगस पीक विमा उतरवण्याच्या संख्येत सर्वाधिक असल्याचं कृषी विभागाच्या निदर्शनास आलेलं आहे. कमी क्षेत्रावर लागवड झालेली नसल्याचं शेतकऱ्यांनी न कळवल्यानं ही बाब समोर आलेली आहे.
आपण खरीप हंगामामध्ये जवळजवळ कांदा पिकाच्या बाबतीत 81,000 शेतकऱ्यांनी भाग घेतलेला होता. त्याच्यापैकी जवळजवळ 5,172 शेतकरी जे आहेत 3,670 हेक्टरवरचे, त्यांची पडताळणी केली आणि त्या पडताळणीमध्ये त्या क्षेत्रावर कांदा पीक हे कमी लागवड केलेली होती, जास्त क्षेत्राचा विमा उतरवलेला आढळला. काही ठिकाणी NA प्लॉटवर विमा उतरवलेला आढळला. तर हे काही झालं, त्याच्यामुळे आम्ही CSC सेंटरवाल्यांना पण आज आपण सूचना दिलेल्या आहेत की त्यांनी कागदपत्र भरताना जाणीवपूर्वक कुठलीही चूक करू नये. जर हेक्टर आणि आर यांच्यामध्ये तफावत असते, जो NA प्लॉटचा असतो तो आरमध्येच गुंठ्यामध्येच असतो आणि याचा जो पिकाचा सातबारा उतारा असतो तो हेक्टर आरमध्ये असतो. त्याच्यामुळे याची काळजीपूर्वक दक्षता घ्या. जो माणूस पीक विमा काढेल त्याला या गोष्टीचं शिक्षण द्या. आम्ही आमच्या स्तरावर पण पीक विमा कंपनीचे जे प्रतिनिधी आहेत त्यांना आपण जनजागृती करायला सूचना दिलेल्या आहेत. सर्व CSC सेंटरमध्ये या पद्धतीच्या सूचना द्या. आणि याच्यापुढे जी काही लोकांची 5,172 लोक जे होते त्यांची आपण माहिती आयुक्तालयाला पाठवल्यानंतर आयुक्तालयाने विमा कंपन्यांना त्या पद्धतीचे आदेश दिले आहेत की यांचे अर्ज रद्द करावेत आणि यांना जो यांच्या पोटी जो 3 कोटी 88 लाख रुपये शासनाला भरावे लागणार होते ते शासनाचे वाचले आहेत. याच्यापुढे ते पैसे शासन विमा कंपनीला देणार नाहीत आणि त्यामुळे हे अर्ज रद्द करण्याबाबत त्यांनी कार्यवाही करण्यात येणार आहे.
ओके.
हो, कार्यवाही ही 21 डिसेंबरलाच सभा झाली. आयुक्तालयाने तशा विमा कंपनीचे प्रतिनिधींसमवेतच बैठक घेतली आणि 21 डिसेंबर रोजी त्यांना तसा आदेश दिलेले आहेत.
Okay.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.